शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीला बातमी अशी आहे की पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या 48 तासापर्यंत आपल्याला तुरळक ठिकाणी या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी पण होणार आहे. शेतकरी बंधूंनो, त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, सुरुवातीला बातमी आपण 25 जिल्ह्यामध्ये बघणार आहोत. विदर्भाकडे आणि मराठवाड्याकडे, खानदेशकडे या काही भागामध्ये आपल्या तोरत पावसामध्ये वाढ होईल. काही भागामध्ये कमी स्वरूपामध्ये, काही भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि परभणीच्या काही परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी आपल्याला या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, अकोट या काही परिसरामध्ये आपल्याला, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये आपल्याला काही भागामध्ये आपल्याला जास्त ठिकाणी पाऊस होईल. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा, पण जास्त सोसाट्याचा वार असं तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज पडणार आहे. आज दिनांक 11 सप्टेंबर 2024 ते 15 सप्टेंबर 2024 पर्यंत पावसामध्ये असंच पाऊस राहणार आहे. काही भागामध्ये वाढ पण होऊ शकते. शेतकरी बंधूंनो, या काही जिल्ह्यामध्ये थोडं जास्त जास्त ठिकाणी पाऊस पडू शकतो. अकोला आणि गडचिरोलीच्या परिसरामध्ये थोडं जास्त पाऊस पडणार. शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे जळगाव, धुळे, चाळीसगाव आणि या काही परिसरामध्ये आपल्याला नंदुरबार, बडवाणीच्या परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये जास्त होऊ शकतो, काही भागामध्ये कमी होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, असा या काही भागामधला अंदाज. भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.